Shri Swami Samarth. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सध्या पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षामध्ये श्राद्ध पक्षातील महत्त्वाची विधी म्हणजे भरणी श्राद्ध. कोणाचं करावं, कोणी करावं, महिला वर्गाचं भरणी श्राद्ध हे केलं जातं का, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वजण बघणार आहोत. तर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमीला आपण भरणी श्राद्ध करत असतो. 27 नक्षत्र जेव्हा एकत्र येतात तेव्हा भरणी नक्षत्र ज्या वेळेला येते त्यावेळेला भरणी श्राद्ध केलं जातं. भरणी श्राद्ध हे महिलांचं केलं जात नाही, पुरुषांचं भरणी श्राद्ध हे करावं. कारण एखादी व्यक्ती जर मृत्यू पावली असेल तर तिला ज्या वेळेला ती व्यक्ती मृत पावून 2-3 महिने झाले असेल तर अशा व्यक्तीचं भरणी श्राद्ध हे केलं जात नाही. व्यक्ती जर मृत पावली आणि त्यानंतर वर्ष झाल्यानंतर किंवा वर्ष श्राद्धाची विधी झाल्यानंतरच आपण भरणी श्राद्ध हे करू शकतो. त्यावेळेला वर्षभर आपण महिना घालत असतो, तर हा महिना ज्या वेळेला आपण घालतो त्यावेळेला त्या व्यक्तीचा आत्मा वर्षभर फिरत असतो. आपल्या अवतीभोवतीच असं म्हटलं जातं. काही ठिकाणी 11 महिन्यानंतर वर्षश्राद्ध केलं जातं, काही ठिकाणी 11.5 महिन्यानंतर होतं, तर काही ठिकाणी 12 महिने झाल्यानंतर वर्षश्राद्ध केलं जातं. काही ठिकाणी एक तिथी दिली जाते, त्या तिथीलाच वर्षश्राद्ध केलं जातं. असे प्रत्येक विभागातील प्रत्येकाची वेगवेगळी परंपरा आहे. ज्या व्यक्तीला मृत पावून एक वर्ष पूर्ण झालेलं आहे त्याच व्यक्तीचं भरणी श्राद्ध हे केलं जातं. त्याचं वर्षश्राद्ध झाल्यानंतर जो पितृपक्ष पुढे येतो त्या पितृपक्षातच तुम्ही भरणी श्राद्ध करू शकता. श्राद्ध करण्याचा अधिकार हा घरातील कर्त्या पुरुषाला असतो. म्हणजेच एखाद्या व्यक्तीचे वडील वारले असतील तर त्याचं भरणी श्राद्ध करण्याचा अधिकार त्यांच्या मुलालाच असतो, त्यानंतर त्याच्या पत्नीला असतो. जर काही अडचण आली असू शकते, काहीही होऊ शकतं, तर त्यावेळेला भरणी श्राद्ध करण्याचा अधिकार त्यांच्या घरातील व्यक्तींना असतो किंवा भावकीतल्या लोकांना असतो. त्या दिवशी श्राद्धविधी, दान, त्याचप्रमाणे तर्पणविधी, होम हवन या गोष्टी केल्या जातात. भरणी श्राद्ध हे पितृपक्षातील महालय विशेष श्राद्ध आहे, जे भरणी नक्षत्र येणाऱ्या दिवशी केलं जातं. पितरांच्या तृप्तीसाठी खास केलं जाणारं एक महत्त्वाचं श्राद्ध भरणी श्राद्धाला आपण म्हणतो. तर भरणी श्राद्ध हे विशेषतः समस्त पितरांसाठी केलं जातं. जर एखाद्याला म्हणतात ना की मृत पावलेले पूर्वज कोणत्या तिथीला मृत झाले हे माहीत नसेल तर ते भरणी श्राद्ध किंवा सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करण्यात येतं. पितृपक्षात येणाऱ्या भरणी नक्षत्र असलेल्या दिवशीच आपण भरणी श्राद्ध करत असतो. हे साधारणतः पितृपक्षाच्या दुसऱ्या ते पाचव्या दिवशी पर्यंत हा कालावधी येतो. हा दिवस महालय भरणी म्हणून देखील ओळखला जातो. महिलांचं भरणी श्राद्ध का करत नाहीत? तर श्राद्धकर्म हे मुख्यतः पुत्रांनी किंवा पुरुषांनी करायचं असतं, अशी एक रूढी आहे किंवा चालू आहे किंवा होत आहे. स्त्रियांना पूर्वी धार्मिक विधींच्या केंद्रस्थानी ठेवलं जात नव्हतं. तर जर एखाद्या स्त्रीने पुत्र संतान न दिलं असेल श्राद्ध, तिचं श्राद्ध हे पती किंवा इतर नातेवाईक करतात. परंतु आजकाल स्त्रियांना देखील श्राद्ध करण्याचा अधिकार आहे आणि अनेक ठिकाणी विधवा स्त्रिया, कन्या, म्हणजे बहीण, आई अशाही पितरांचं श्राद्ध करतात. भरणी श्राद्ध विशेषतः पुरुष पितरांसाठी मानलं जातं, कारण श्राद्धकल्पातील धार्मिक विधीनुसार असं मानलं जातं की या दिवशी मुख्यतः पुरुष पितर विशेषतः आप्तगती म्हणजे अकाली मृत्यू झालेले असतील अशा पितरांना शांती मिळते. म्हणून काही ठिकाणी महिलांचं भरणी श्राद्ध केलं जात नाही, परंतु ही एक धारणा आहे. तर आपल्याला भरणी श्राद्धाच्या दिवशी काय करायचं? सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. पितरांसाठी जो स्वयंपाक करणार आहोत त्याचा नैवेद्य हा पितरांना दाखवायचा आहे. पितरांसाठी जे ताट आपण नैवेद्य म्हणून करणार आहोत त्या ताटातला नैवेद्य हा आघारी म्हणून दिला जातो. त्या अगोदर आपण तर्पणविधी हा करतो आणि त्यानंतर गाईला घास देतो, कावळ्याला घास देतो आणि पंचमहायज्ञ हा त्या दिवशी करावा, म्हणजे पितृ स्तुती स्तोत्र देखील आपल्याला म्हणायचं आहे. ज्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध आपण करणार आहोत त्या व्यक्तीचं नावे आपण एखादा कोरडा शिदा देण्याची देखील पद्धत आहे, तर तो देखील देऊ शकता. जर त्या व्यक्तीच्या नावाने कोणाला जर तुम्ही पितृ म्हणून बोलावलं असेल जेवणासाठी तर ते देखील तुम्ही करू शकता. वस्त्रदान देखील करायचं आहे. आपले पित्र आपल्या घरात कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन जेवण करून जातील हे सांगता येत नाही. ज्या घरात भरणी श्राद्ध केलं जातं त्या घरात आपण त्र्यंबकेश्वर किंवा काशी या ठिकाणी जाऊन जे पिंडदान करतो त्याचं फळ आपल्याला जेवढं मिळतं तेवढं भरणी श्राद्धामुळे देखील आपल्याला तेवढं पिंडदानाचं महत्त्व मिळतं. पितरांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करणं आणि पितरांचं स्मरण करणं पितृपक्षातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. यामुळे पितरांचे आशीर्वाद आपल्याला सर्वांना प्राप्त होत असतात. पितृ नक्कीच तृप्त होतात आणि पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला कायम मिळत असतो. त्यामुळे आपल्या घराच्या आसपासचा कुत्रा असेल, कावळा असेल, कावळे शक्यतो ह्या दिवसात मिळत नाही, हा प्रत्येकाचा अनुभव असणार आहे. आणि गाईला घास द्यायचा आहे. कोणाला तरी घरी तुम्ही बोलवा जेवायला. पितृ कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमच्या घरात जेवण करून जातील हे आपण सांगू शकत नाही की काय होईल. त्यामुळे पितरांचं स्मरण करा, पितृस्तुती करा, पितृ अष्टक म्हणा. पितृस्तुती ही खूप महत्त्वाची आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही पितृस्तुती स्तोत्र नक्की म्हणायचं आहे. झाले सेवाई महाराजांचरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.